Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी बाहेर मिळतात तसे मऊसूत असे पोहे कसे बनवायचे हे सांगणार आहे. अगदी प्रमाणानुसार सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता हे पोहे मी तीन जणांसाठी करत आहे, त्यानुसार तीन मोठी पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ असे निसून घ्यायचे आहेत, चाळून घ्यायचे आहेत किंवा मग पाखडूनसुद्धा तुम्ही घेतले ना तरीसुद्धा चालणार आहे. आता एक ते दोन पाण्याने पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, कारण की पोह्याला बऱ्यापैकी कचरा वगैरे असतो. तर बघा, इथे एक पाण्याने पोहे मी स्वच्छ धुवून घेते आणि पुन्हा अजून एका पाण्याने स्वच्छ असे पोहे धुवून घेते. तर इथे पाहू शकता पोहे आपले दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून झालेले आहेत. आता पोहे निथळताना पूर्णसुद्धा निथळायचे नाही आहेत, थोडेसे ओलसरच ठेवायचे आहेत. जर तुम्ही अगदी व्यवस्थित निथळून घेतले ना तर मग पोहे खूप जास्त कोरडे होतील, त्यामुळे अगदी हलकंसं पाणी फक्त याच्यातून काढून घ्यायचं आहे. आता एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवूया. कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत सुरुवातीला. आता शेंगदाणे छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा, ही सगळी प्रोसेस करण्याच्या अगोदरच आपल्याला पोहे भिजत ठेवायचे आहेत. जर तुम्ही कांदा वगैरे परतताना पोहे भिजत ठेवले ना तर ते व्यवस्थित असे भिजणार नाही. आता बघा, शेंगदाणे काढून घेतले एका प्लेटमध्ये, छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. जर तुम्ही पोह्यामध्ये जिरं वापरत असाल ना तर ते सुद्धा घालू शकता, पण इथे मला पोह्यामध्ये जिरं आवडत नाही, त्यामुळे मी स्किप केलं आहे. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तीन ते चार बारीक असे कट करून. आता हिरवी मिरचीसुद्धा तेलावरती छान परतून द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. तर बघा, तीन जणांसाठी इथे मी एक मोठा कांदा पुरेसा आहे आपल्याला. तुमच्याकडे एक मोठा नसेल तर तुम्ही दोन लहान कांदे घेतले तरी चालणार आहे. आता कांदा छान मऊसूत होपर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे यामध्ये. तर इथे पाहू शकता कांदा छान असा परतत आलेला आहे. शक्यतो पोह्यांसाठी जास्तसुद्धा चॉकलेटी रंग येईस्तोपर्यंत कांदा आपल्याला परतायचा नाही. आता कांदा हलकासा परतला की यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक असा कट करून घातलेला आहे. शक्यतो पोह्यासाठी लाल टोमॅटोचाच वापर करा. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो परतताना जर तुम्ही मीठ घातलं ना तर कांदा टोमॅटो परतण्यास लवकर मदत होते आणि छान लवकर असा मऊसूत होतो कांदा टोमॅटो. तर इथे पाहू शकता एक ते दोन मिनटे मी ते छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत आपल्याला हळद घालून घ्यायची आहे.
तर बघा आता लगेचच यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. कोथिंबीर इथे आपण अख्खी वापरलेली नाही आहे, अर्धी कोथिंबीर नंतरसाठी इथे मी ठेवलेली आहे आणि अर्धी फोडणीसाठी आता वापरलेली आहे. आता हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया आणि जे शेंगदाणे आणि पोहे आपण भिजत ठेवले होते ना ते टाकून घेऊया. तर बघा कांदा टोमॅटो परतच तोपर्यंत ना पोहे आपले छान असे मऊसूद भिजले जातात आणि शेंगदाणे जर तुम्ही कांदा टोमॅटो परतताना जर टाकले ना तर ते शेंगदाणे अगदी मऊ पडतात आणि मग पोहे खाताना छान कुरकुरीत असे लागत नाही. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही पोहे टाकणार आहात ना त्यावेळेसच शेंगदाणे घाला किंवा मग नंतर पोहे झाले ना नंतर शेंगदाणे वरून टाकले तरी चालेल. आता बघा छान असं मीडियम गॅसवरती आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करू नका, नाहीतर मग पोहे खाली लागतात आणि मग कडक होतात पोहे. त्यामुळे शक्यतो पोहे वाफवताना किंवा पोहे शिजवताना गॅसची फ्लेम ही अगदी मीडियम ठेवा. आता अगदी थोडंसं मी साखर घातलेली आहे इथे. साखरेमुळे पोहेची चव अगदी बदलते, त्यामुळे नक्कीच साखर घाला. आता जर तुम्हाला लिंबू वगैरे सुद्धा आवडत असेल ना तर ह्या स्टेजला तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटासाठी पोहे मी अगदी मीडियम गॅसवरती म्हणजे अगदी स्लो गॅसवरती ना होऊन दिलेले आहेत. इथे पाहू शकता अगदी आपले गरमागरम वाफळते पोहे तयार झालेले आहेत. नक्कीच एकदा या पद्धतीने असे गरमागरम पोहे करून बघा. पाहुणे रावळे आल्यावर करा किंवा मग अधेमध्ये चहा नाश्त्याला बनवू शकता. आता वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा पोहे छान असे मिक्स करून घेऊया. तर आजची ही झटपट गरमागरम पोह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.